विजयनगरमध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचा खून, घटनास्थळी विश्रामबाग पोलीस दाखल. विजयनगर येथील प्रशासकीय इमारतीच्या पिछाडीस विलास कोळी या वृद्धाचा खून करण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. मयत कोळी यांच्या अंगावर दगडाने घाव घातल्याचे व्रण असल्याने खूनच असल्याचे सांगण्यात येत आहे. विलास कोळी हे सेवानिवृत्त कर्मचारी असून ते विजयनगर परिसरात राहतात. गेल्या 2 दिवसांपासून ते बेपत्ता असल्याची तक्रार नातेवाईकांनी पोलिसांत दिली होती. आज त्यांचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील प्रशासकीय इमारतीच्या पिछाडीस असणाऱ्या मोकळ्या जागेतील एका झुडपात हा मृतदेह सापडला आहे. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी भेट देऊन पाहणी केली. याचबरोबर फॉरेन्सिक टीमलाही बोलावण्यात आले असून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. मृतदेहावर दगडाने वार केल्याच्या खुणा असून यामुळे हा खूनच असल्याचे सांगितले जात आहे. या घटनेनंतर परिसरात खळबळ माजली आहे.